या कार्यक्रमासाठी निमित्तानं आज आपल्या या गावामध्ये आलेले आहेत. अगदी थोड्या वेळामध्ये ते या ठिकाणी आपल्याशी हितगुज साधतील, आपल्याशी संवाद साधतील आणि जाताना म्हणून भावाकडून एक छोटीशी भेट म्हणून एक साडी भेट आपल्याला देतील. आपण मोठ्या मनानं आपल्या या भावाच्या भेटीचा या ठिकाणी स्वीकार करावा. मी पुन्हा एकदा गावातील सर्व महिलांना, मातांना, भगिनींना नम्रतेची विनंती करतो की आपण या ठिकाणी गावातील ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपस्थित राहावं. अगदी दोनच मिनिटांमध्ये या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं
या नगरीमध्ये
साडी भावाची भेट स्नेहाची या कार्यक्रमामध्ये माननीय उपस्थित अभिजित ढोबळे,
नरखेड या गावी शाहू शिक्षण संस्थेचे सन्माननीय सचिव, वाघोली सुतमिलचे चेअरमन आणि तुम्हा सर्वांचा लाडका भाऊ अभिजित दादा ढोबळे आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने नरखेड नगरीचे विकासपुत्र, त्या गावचे सन्माननीय प्रथम नागरिक सरपंच बाळासाहेबजी मोठे साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ढोबळे परिवाराच्या वतीनं, शाहू परिवाराच्या वतीनं, सावली फाउंडेशनच्या वतीनं मी त्यांचं हृदयपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर.